नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. BMC Mumbai महानगरपालिका लिपिक आणि कार्यकारी सहाय्यक त्याचबरोबर करनिरीक्षक पदासाठीची भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरच या भरती परीक्षेसाठीची परीक्षेची तारीख जी आहे कळवण्यात येईल, जाहीर केली जाईल. या भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट अशी की जो नवीन सिलेबस आहे या नवीन सिलेबसमध्ये bmc act, bmc कायदा 1888वर आधारित महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते जास्तीत जास्त जे प्रश्न आहेत या सेक्शनवर आधारित विचारले जाणार आहेत आणि या सेक्शनचा विस्तारित चांगल्या पद्धतीने अभ्यास करणं आवश्यक आहे. जर BMC ॲक्टचं पुस्तक आहे ते पुस्तक वाचण्यापेक्षा जास्तीत जास्त प्रश्नांची तयारी करणं आवश्यक आहे आणि यासाठीच जे महत्त्वाचे प्रश्न आहेत चेक करणं आवश्यक आहे. या प्रश्नांच्या व्यतिरिक्त अधिक जास्त प्रश्नांची तयारी करण्यासाठी आमचे नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करा. या ॲप्लिकेशनमध्ये प्रॅक्टिस टेस्ट त्याचबरोबर study material PDF link available आहेत. तुम्ही डाउनलोड करून त्याचबरोबर ज्या प्रॅक्टिस टेस्ट आहेत मॉक टेस्ट देऊन तुमची तयारी चांगल्या पद्धतीने करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जे 20 महत्त्वाचे प्रश्न आहेत BMC कायदा 1888वर आधारित हे प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिकेचे पहिले आयुक्त कोण होते? चार ऑप्शन यामध्ये sir Pherozeshah Mehta, Arthur Crawford, sir J J Pallonji आणि ड आहे लॉर्ड वेलिंग्टन. तर पाहू शकता सर आर्थर क्रॉफर्ड हे 1865मध्ये महानगरपालिकेचे पहिले आयुक्त बनले होते. मुंबई महानगरपालिकेचे पहिले आयुक्त सर आर्थर क्रॉफर्ड, पर्याय क्रमांक ब उत्तर यासाठीचं बरोबर आहे. तर पाहू शकता मुंबई महानगरपालिकेचा जे 1888चा कायदा लागू होण्या अगोदरचा इतिहास आणि लागू झाल्यानंतरचे प्रकरणं अशा दोन टॉपिक सेक्शन आहेत आणि यावरचे प्रश्नांची तयारी तुम्हाला करणं आवश्यक आहे. तर पहिल्यांदा सेक्शनमध्ये आपण जे आहे इतिहास जो आहे अगोदरचे प्रश्न हे पाहूयात. तर यामध्ये दुसरा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमांच्या सादरीकरणानंतर महत्त्वाचे बदल जे आहेत कोणत्या मुद्द्यांवर करण्यात आले? म्हणजे अधिनियम सादर झाल्यानंतर कोणत्या मुद्द्यांवर जे आहे बदल करण्यात आले? चार ऑप्शन, शिक्षण धोरणामध्ये, पोलीस यंत्रणेत सुधार, रस्ते देखभालामध्ये, स्वच्छता आणि मलनिस्सारण या सेक्शनमध्ये. तर पाहू शकता मुंबई महानगरपालिकेच्या शहराच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाची बाब जी होती स्वच्छता आणि मलनिस्सारण, तर यामुळे आरोग्याच्या बाबीकडे पर्याय क्रमांक ड उत्तर यासाठीचं या सेक्शनकडे सगळ्यात जास्त लक्ष देण्यात आलं. हा जो मुद्दा आहे मुंबई महानगरपालिका अधिनियमाच्या सादरीकरणानंतर महत्त्वाचे जे बदल आहेत, हा जो मुद्दा आहे स्वच्छता आणि मलनिस्सारण या मुद्द्यांवर करण्यात आले.
तिसरा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 कोणी सादर केला? तो सादर करण्यात आला तर पाहू शकता चार option, Lord Mayo, Lord Ripon, Sir P Hall, Sir Pherozeshah Mehta. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड उत्तर यामध्ये फिरोजशाह मेहता, सर फिरोजशाह मेहता यांनी मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 सादर केला. चौथा प्रश्न, मुंबई महानगरपालिका 1888 जो अधिनियम आहे यामध्ये एकूण किती प्रकरणे आहेत? तर पाहू शकता यामध्ये एकूण जो पर्याय क्रमांक क उत्तर यासाठीचं बरोबर आहे, एकूण 24 प्रकरणे मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 मध्ये आहेत. पाचवा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 मध्ये कोणती प्रमुख व्यक्ती शहराच्या व्यवस्थापनेचं काम पाहते किंवा ती मुख्य असते? यासाठी सुद्धा पाहू शकता एकूण चार ऑप्शन आहेत, महापौर आहे, आयुक्त आहे, अध्यक्ष आणि नगरसेवक. तर बरोबर उत्तर आहे मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 मध्ये जे प्रमुख व्यक्ती असते, जे शहराच्या व्यवस्थापनेचं काम पाहते ती असते आयुक्त, म्हणजेच पर्याय क्रमांक ब उत्तर यासाठीचं बरोबर आहे. सहावा प्रश्न, मुंबई महानगरपालिका अधिनियमाच्या अन्वये महानगरपालिकेमध्ये कोणते प्रमुख पद मानले जाते? पाहू शकता दोन्ही पर्यायांचं प्रश्नांचं उत्तर जे आहे सेम असणार आहे. यामधील कोणताही एक प्रश्न जो आहे तो नक्कीच येऊ शकतो. यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या अधिनियमांच्या अन्वये महानगरपालिकेमध्ये आयुक्त जे पद आहे, हे आयुक्त जे पद आहे ते सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, मुंबई महानगरपालिका अधिनियम कोणत्या दिवशी सादर करण्यात आला? तर यामध्ये पाहू शकता मुंबई महानगरपालिका अधिनियम 15 जुलै 1888 मध्ये सादर करण्यात आला होता. याची जी डेट आहे मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 15 जुलै 1888 मध्ये सादर करण्यात आला, म्हणजेच पर्याय क्रमांक अ उत्तर यासाठीचं बरोबर आहे. आठवा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियम मध्ये पहिली सुधारणा जी आहे ती केव्हा करण्यात आली? 1888 मध्ये लागू झाल्यानंतर पहिली सुधारणा पाहू शकता 1919 मध्ये, पर्याय क्रमांक ब उत्तर 1919 मध्ये पहिली सुधारणा जी आहे ती लागू करण्यात आली होती.
यानंतर पाहूयात नववा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका कायदा लागू होण्याच्या आधी बॉम्बे कायदा क्रमांक 3 कधी लागू करण्यात आला होता? तर 1872मध्ये जे आहे या अगोदरचा मसुदा सादर करण्यात आला होता. म्हणजेच मुंबई महानगरपालिका कायदा लागू होण्याच्या आधी बॉम्बे कायदा क्रमांक 3 जो आहे 1872मध्ये, पर्याय क्रमांक ब उत्तर 1872मध्ये जो आहे लागू करण्यात आला होता. दहावा प्रश्न, मुंबई महानगरपालिकेच्या अधिनियम अगोदर सुरुवातीला मतदानाचा अधिकार फक्त कोणाला देण्यात आला होता? म्हणजे जो कायदा आहे लागू होण्याच्या अगोदर यामध्ये फक्त पुरुषांसाठी, फक्त सभासद, सर्व नागरिक का फक्त करदाते? तर पाहू शकता महानगरपालिकेचा अधिनियमाच्या अगोदर सुरुवातीला मतदानाचा अधिकार फक्त करदाते यांनाच देण्यात आला होता. 11वा प्रश्न, कोणत्या साली मुंबई मनपा अध्यक्ष म्हणून सर फिरोजशाह मेहता यांची नियुक्ती करण्यात आली? तर पाहू शकता त्यांनी 1872मध्ये मसुदा सादर केला आणि यानंतर 1884 आणि 86 या काळामध्ये मनपा अध्यक्ष म्हणून फिरोजशाह मेहता यांची नियुक्ती करण्यात आली होती. बरोबर उत्तर आहे 1884 आणि 86. 12वा प्रश्न, मुंबई मनपा अधिनियमाच्या चर्चेमध्ये कोणता मुद्दा विरोधकांनी मांडला? त्यामध्ये पाहू शकता विरोधकांनी मांडलेले मुद्दे आहेत महिलांना सहभाग नाही, जास्त कर आकारणी, सार्वजनिक स्वच्छता मुद्दा आणि रस्ते वाहतुकीचा मुद्दा. तर पाहू शकता जास्त कर आकारणी हा जो मुद्दा आहे मुंबई महानगरपालिका अधिनियमाच्या चर्चेमध्ये विरोधकांनी मांडला होता. 13वा प्रश्न, महानगरपालिका निधीची तरतूद कोणत्या कलमात करण्यात आली आहे? तर पाहू शकता मुंबई महानगरपालिकेसाठीची निधीची जी तरतूद आहे, निधीसाठीची तरतूद ही कलम नंबर 111मध्ये जाहीर करण्यात आलेली आहे, देण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती तुम्ही जर अधिनियम वाचले तर 111व्या कलमामध्ये निधीची तरतुदीबाबत माहिती देण्यात आलेली आहे. 14वा प्रश्न आहे, BMC कायद्यांमध्ये महिलांच्या सहभागासाठी कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आली? आता 1888मध्ये हा कायदा लागू झाल्यानंतर जवळजवळ पाहू शकता 100 वर्षानंतर, जवळजवळ 97 वर्षानंतर जे आहे 1985मध्ये जी पहिली सुधारणा जी आहे महिलांच्या सहभागासाठी करण्यात आली या कायद्यामध्ये 1985. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक क उत्तर बरोबर आहे.
15वा प्रश्न, महानगरपालिकांना कोणत्या प्रकरणातील तरतुदीनुसार नगरपालिकेचे कर बसवता येतात? आता नगरपालिकेचे कर बसवायचे आहेत तर कोणत्या प्रकरणातील तरतूद जी आहे ती वापरता येते? पाहू शकता प्रकरण 8वं आहे, 7वं आहे, 6वं आहे, 9वं आहे. तर 8वं प्रकरण जे आहे हे 8वं प्रकरणानुसार महानगरपालिकांना जे आहे तरतुदीनुसार नगरपालिकेचे कर बसवता येतात. 16वा प्रश्न, मुंबई वीज पुरवठा दर निश्चित करण्यासाठी कोणत्या कलमात तरतुदी आहेत? ऑप्शन आहेत यामध्ये कलम 128, 132, 136 आणि 139. ते 128 जो कलम आहे यामध्ये जे दर जे निश्चित करण्यात आलेली आहेत मुंबईत वीज पुरवठा दर निश्चित करण्यासाठी 128व्या कलमामध्ये जे आहे तरतूद करण्यात आली आहे. 17वा प्रश्न, महानगरपालिकेत अंदाजपत्रकावर विचार करण्यासाठी कोणते कलम आहे? तर अंदाजपत्रकावर जर चर्चा करायची आहे तर कोणत्या कलमांतर्गत ही चर्चा केली जाऊ शकते? चार ऑप्शन यामध्ये. तर पाहू शकता याचं उत्तर जे आहे 127 जे कलम आहे 127व्या कलमांतर्गत महानगरपालिकेत अंदाजपत्रकावर विचार केला जाऊ शकतो, चर्चा केली जाऊ शकते. 18वा प्रश्न, महानगरपालिकेचे वार्षिक अंदाजपत्रक कोण तयार करते? आता महानगरपालिकेचे जे सभासद असतात किंवा सर्व एकत्र आहेत यांच्यामार्फत कुणामार्फत अंदाजपत्रक तयार केले जातं? तर पाहू शकता जी स्थायी समिती असते महानगरपालिकेची यांच्यामार्फत वार्षिक अंदाजपत्रक जे आहे हे तयार केलं जाऊ शकतं, म्हणजे तयार केलं जातं. म्हणजेच पर्याय क्रमांक क उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 19, मालमत्ता कराची तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आली आहे? आता जो मालमत्तेचा कर आहे तो लागू करण्यासाठीची तरतूद जी माहिती आहे ती कोणत्या कलमांतर्गत देण्यात आली आहे? तर पाहू शकता 139 अ ते 184 हे जी कलमे आहेत या कलमांतर्गत मालमत्ता कराची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक ब उत्तर बरोबर आहे. 20वा प्रश्न आहे, महसूल व खर्च हे मनपा अधिनियममध्ये कोणत्या प्रकरणांतर्गत येतात? महसूल आणि खर्च जे महानगरपालिका अधिनियम आहे हे कोणत्या प्रकरणांतर्गत येतं? तर पाहू शकता उत्तर आहे 7व्या प्रकरणांतर्गत जे आहे महसूल आणि खर्च हे जे 7वं प्रकरण आहे या प्रकरणांतर्गत मनपा अधिनियममध्ये जे पूर्ण डिटेल आहेत ते यामध्ये देण्यात आलेली आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे जे 20 महत्त्वाचे प्रश्न आहेत मुंबई कायदा लागू होण्याच्या अगोदरचे, लागू झाल्यानंतरचे प्रकरणामधील जे आहेत पुस्तकामधील महत्त्वाचे प्रश्न आहेत. असेच इतर अनेक विविध प्रश्न आहेत यांची जे पूर्ण डिटेलमध्ये कायदा जो आहे पुस्तक वाचण्यापेक्षा प्रश्नांची तयारी करणं आवश्यक आहे. यासाठीच कायदा आधारित BMC कायदा 1888 वर आधारित सर्व प्रश्न सोडवण्यासाठीच आमच्या नोकर भरती मोबाईल ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. त्याच्यावर डिटेलमध्ये तुमचे जे PDF notes आहेत म्हणजेच जे प्रश्नसंच आहेत ते सुद्धा फ्री प्रश्नसंच अवेलेबल आहेत. त्याचबरोबर प्रॅक्टिस टेस्टसाठीच्या ज्या मॉक टेस्ट आहेत या BMC ॲक्टवर आधारित नवीन जो अभ्यासक्रम आहे या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, अवेलेबल आहेत, तर तुम्ही त्यावरून त्या सोडवू शकता आणि या भरतीसाठीची तयारी चांगल्या पद्धतीने करू शकता. या संदर्भात पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठी study material, online test series, practice test आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.